नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओत आपण कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. कालच्या बाजारभावांपेक्षा आजच्या बाजारभावांमध्ये भरपूर प्रमाणात फरक पडलेला आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग बघूया आपले कांद्याचे बाजारभाव. कोल्हापूरला 4754 क्विंटल इतकी आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 2100 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1000 रुपये मिळाला. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरला 1819 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 300 रुपये मिळाला, जास्तीत जास्त 1400 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 850 रुपये मिळाला. चंद्रपूर गजवडला 500 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1500 रुपये, जास्तीत जास्त भाव 3500 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 2000 रुपये मिळाला. म्हणजे चंद्रपूर गजबडला मार्केट जे आहे, कांद्याचं मार्केट आहे, ते इतर मार्केटांपेक्षा बऱ्यापैकी होतं. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटला 15,312 क्विंटलची कांद्याची आवक होती. त्यांनी कमीत कमी भाव 700 रुपये, जास्तीत जास्त भाव 2000 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1350 रुपये दिला. तसेच साताऱ्याला 390 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा 1500 रुपये मिळाला, जास्तीत जास्त 1800 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1650 रुपये मिळाला. त्याचबरोबर कराडला 99 क्विंटल हलवा व्हरायटीची आवक होती. 1000 रुपये कमीत कमी भाव मिळाला, जास्तीत जास्त भाव 1400 रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव सुद्धा 1400 रुपयेच मिळाला. अमरावती फळ आणि भाजीपाला या मार्केटला 209 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1400 रुपये मिळाला. तसेच सांगली फळे भाजीपाला मार्केटला 3250 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1150 रुपये मिळाला. त्याचबरोबर पुण्याला 10,714 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1900 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1200 रुपये मिळाला. तसेच पुणे पिंपरी येथे 5 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1350 रुपये मिळाला. तसेच पुणे मोशी येथे 803 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. तर कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 1600 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 950 रुपये मिळाला. कामठी येथे 4 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 2000 रुपये, जास्तीत जास्त भाव 2500 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 2400 रुपये इतका मिळाला.
तसेच येवला अंदरसूलला 2500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 251 रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव 1651 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 800 रुपये मिळाला. त्याचबरोबर लासलगावला 3780 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. तर त्यांना कमीत कमी भाव 451 रुपये, जास्तीत जास्त भाव 1801 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1425 रुपये मिळाला. तसेच लासलगाव विंचूरला 3000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 451 रुपये, जास्तीत जास्त भाव 1801 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1425 रुपये मिळाला. त्याचबरोबर मालेगाव मुंगसेला 8500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1505 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 950 रुपये मिळाला. तसेच पिंपळगाव बसवंतला 13,500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 2319 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1450 रुपये मिळाला. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत सायखेड्याला 2070 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 656 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1375 रुपये मिळाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कांद्याचे बाजारभाव बघितले. तर गेलेल्या बाजारभावांपेक्षा आजच्या बाजारभावांमध्ये बऱ्यापैकी फरक आहे. कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.